शिरोल डॉक्टर असोसिएशन व रोटरी हेरिटेज सिटी कडून वारकऱ्यांची आरोग्य सेवा शिरोल डॉक्टर्स असोसिएशन व रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र पंढरपूर निघालेल्या आषाढी वारी दिंडी सोहळ्यातील पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी व औषध उपचार करून आरोग्य सेवा करण्यात आली सन 2016 पासून दरवर्षी आषाढी वारी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवली जाते सदर तपासणी शिबिरामध्ये वारकऱ्यांचा जनरल चेकअप रक्तदाब तपासणी जखमी वारकऱ्यांची मलमपट्टी करण्यात आली तसेच ज्या वारकऱ्यांवर ताप सर्दी खोकला उलटी जुलाब चक्कर येणं थकवा अशक्तपणा जाणवणं अशा लक्षणानुसार योग्य ते औषध उपचार करण्यात आले सदर शिबिराच्या माध्यमातून शेकडो वारकऱ्यांची आरोग्य सेवा करण्यात आली सदर आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर चेतन राजोबा डॉक्टर शेखर पाटील डॉक्टर संदीप गायकवाड डॉक्टर प्रमोद हेगडे डॉक्टर अतुल पाटील यांनी वारकर यांची वैद्यकीय के तपासणी केली तर योगेश मोहिते सुहास पाटील अरविंद चौगले सचिन चौगले निलेश कदम रंजित आवळे सागर आवळे यांनी वारकर यांची मलमपट्टी व सेवा शुश्रूषा केली वारकर यांचे तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष उपाध्यक्ष सेक्रेटरी सर्व पदाधिकारी डॉक्टर अमरसिंह माने देशमुख डॉक्टर किशोर खामकर तसे रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी शिरोचे अध्यक्ष तुकाराम पाटील सेक्रेटरी प्राध्यापक के एम भोसले खजिनदार चंद्रकांत भाट चैतन्य फार्मास्युटिकल एजन्सीचे प्रमुख सुरेश देशमुख महाकाली फार्मास्युटिकलचे प्रमुख संजय माने यांचं सहकार्य लाभलं महानकर निपसाठी महेश पवार शिरोळ ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा